नमस्कार, ND Maharashtra न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आता आपण नितीनरावजी नाईकनवरे साहेब, रणधुमाळी उठली, फक्त आता मतदानाच्या प्रक्रियेत फक्त 2 दिवस उरलेत.
बरं.
आपण माजलगाव मतदारसंघामध्ये फिरताय, काय भावना आहे लोकांची, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, लोकांनी आता ठरवलं आहे की नव्या दमाचा आणि स्थानिकचा उमेदवार द्यायचा, हे दोन्ही पक्क ठरवून टाकलं लोकांनी.
बरं बरं बरं,
आता ह्याच्यात बदल होईल असं काय वाटत नाही.
नाही होणार.
त्याचं कारण आहे की मागच्या 15-20 वर्षात लोकांनी आमदार साहेब प्रकाश सोळंके यांना दिले, खूप दिले, भरभरून दिले आणि लोकांना वाटतं की आता नवा द्यावा आणि बाहेरच्याला देऊन उपयोग नाही.
बरं,
रोज दैनंदिन प्रश्न आहेत, उद्या तो जर माणूस निघून गेला तर आपले प्रश्न सोडायचे कोणी? हारजीत राजकारणात चालत राहायचं, परंतु 5 वर्षाचा कार्यकाळ हा कोणीतरी आपला एक आधार असावा, मग तो लोकलचा असावा.
बरं बरं दादा, एवढं मला सांगा, नितीन नाईक नवरे ज्यांच्या पाठीशी जातोय त्या व्यक्तीचा विजय होतो असं आम्हाला कळते. आता तुम्ही मोहन जगतापच्या पाठीशी गेलात, विजय निश्चित आहे का?
नाही, विजय तर निश्चित आहे.
बरं,
मी फक्त ज्याच्याबरोबर काम करतो त्याचं प्रामाणिक काम करतो, पूर्ण मेहनत घेऊन काम करतो आणि झुकून काम करतो. आणि माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांना एक विश्वास आहे की ज्या माणसाचं मी काम करतो त्या माणसाकडून त्यांचं मी कामसुद्धा करून तेवढ्या ताकदीने घेऊ शकतो. मी जर शब्द त्यांना टाकला तर ते ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना काम केलं ते सगळ्यांचं काम ते निश्चित मी त्यांच्याकडून करून घेईल, हा विश्वास आहे.
म्हणजे बरोबर दादा तुमचं, ज्या सर्वसामान्य जनतेने तुमच्यावर विश्वास टाकला आहे त्यांचे कामं तर तुम्हाला सांगितले असतील ना, आणि त्यांचे कामं तुम्ही करणार ना, कशा पद्धतीने करून घेणार?
बरोबर बरोबर सांगितलं करणार,
एक आमदार तर तुम्ही नाहीत, परंतु Mohan Jagtap उद्या आमदार होणारच.
बरोबर, हो
तर जनते म्हणले असेल दादा माझं काम करावं लागेल, त्यांना काय विश्वास देणार तुम्ही?
बरोबर. नाही, विश्वास म्हणजे मोहनराव जगताप यांना मी आतापर्यंत जी काय कामं सांगितली ती कामं त्यांनी कधीच टाळली नाही.
बरं
म्हणजे कारखान्याच्या बाबतीत ऊसाचा प्रश्न असेल, गव्हाचा प्रश्न असेल, इतर एका दुसऱ्या गावात फंड टाकण्याचा प्रश्न असेल, तर त्यांच्यावर माझा विश्वास आहे की माझा ते शब्द टाळत नाहीत. त्यामुळे निश्चित ते माझा टाळत नसल्यावर मी ज्या लोकांची कामं त्यांना सांगेल त्यांना तरी काय करायचं, शेवटी त्यांना मतदान केलं लोकांनी, मला नाही केलं, हे त्यांना केलं आणि ते सुद्धा उपकाराची जाण त्याची नक्की ठेवतील.
बरं बरं बरं, विश्वास तुमच्या ठेवला आहे आपण, विश्वास तुमच्या ठेवला ना नितीन दादा नाईक नवरेचे जेवढे कार्यकर्ते असतील.
बरोबर आहे ना, माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना मदत केली आणि ज्या माणसाला मदत केली तो माणूस नक्की, तो माणूस मला 100% खात्री की तो विश्वासाला तडा जाऊ देत नाही.
बरोबर. बरं, संसदरत्न सुप्रियाताई सुळे आलत्या, त्यांनी गर्वाची भाषा केली नाही.
बरोबर
ते काय म्हणले, माजलगाव मतदारसंघातील मतदारासमोर मी नतमस्तक होते, जसं बजरंग बाप्पाला तुम्ही निवडून दिलं तसं मोहन जगतापला निवडून द्या.
बरोबर, हो. ताईनं एक मोठा मुद्दा घेतला की माजलगाव तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात जे खोटे गुन्हे दाखल झालेत मराठा आंदोलनात किंवा इतर आंदोलनात, ते सर्व गुन्हे आम्ही मागं घेऊ.
बरं, बिलकुल. हां, बरं
हा फार मोठा दिलासा या माजलगाव तालुक्याला आहे, कारण खूप लोकांचे संसार त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले, कित्येक लोक बाहेर पळाले आणि ते लोक निरपराध लोक हे बाहेर निघाले पाहिजे, ही माझी मनपूर्वक भावना आहे.
बर. दादा, शेवटचा प्रश्न मला की Prakash Dada सोळंकीची तुम्ही साथ का सोडली?
नाही, मी तर त्यांची साथ सोडून 7 वर्ष साधारणतः मी BJPमध्ये गेलो. ते सगळ्यांना इतिहास माहीत आहे. त्यांना आम्हाला विश्वासात न घेता माझ्या वडिलांचं संचालकपद हे आम्हाला वाचून दाखवलं.
बर.
आदल्या दिवशी जर त्यांनी सांगितलं असतं, आमचा मान सन्मान दुखावला गेला आणि जिथं माझा स्वाभिमान दुखवतो मी तिथं थांबत नाही.
खरं तर माझ्यासोबत मार्केट कमिटीचे सभापती होते. राजकारणामध्ये असं मोठंसं त्यांचं आधारस्तंभ असणारे एक ब्रँड नाव नितीन नाईक नवरे, दिलेला शब्द कधीही मोडणारा माणूस नाही. NDM Maharashtra news, Majalgaon. Thank you.